शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसाची फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमधील ताज्या आकडेवारीनुसार बाजार समित्यांमधील कापसाचे भाव खूप महत्त्वाचे ठरत आहेत. कापूस हा महाराष्ट्रातील प्रमुख नगदी पिकांपैकी एक असून विदर्भ, मराठवाडा आणि इतर भागातील लाखो शेतकरी यावर अवलंबून आहेत. सध्या बाजारात कापसाची आवक कमी जास्त होत असली तरी भाव स्थिर ते किंचित वाढीव राहिले आहेत. राज्यातील सरासरी भाव सुमारे सात हजार सातशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास फिरत आहेत, तर काही बाजार समित्यांमध्ये कमाल आठ हजार एकशे रुपयेपर्यंत पोचले आहेत. हे भाव शेतकऱ्यांना थोडासा दिलासा देत आहेत, विशेषतः गेल्या काही महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी, सरकीच्या दरातील सुधारणा आणि आयातीवर लागू झालेल्या शुल्कामुळे. आजच्या प्रमुख बाजार समित्यांचे तपशीलवार भाव पाहूया. पहिली बाजार समिती अमरावती, अमरावती जिल्हा. येथे आज आवक फक्त पंच्याहत्तर क्विंटल इतकीच आली आहे. किमान दर सात हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सरासरी दर सात हजार सातशे पंचवीस रुपये मिळाले. आवक कमी असल्याने भाव थोडे नियंत्रित राहिले, पण दर्जेदार कापसाला चांगला भाव मिळत आहे. पुढे सावनेर बाजार समिती, नागपूर जिल्हा. येथे आवक तीन हजार पाचशे क्विंटल इतकी मोठी आहे. किमान, कमाल आणि सरासरी सर्व दर सात हजार सातशे रुपये इतकेच निश्चित झाले. याचा अर्थ येथे भाव एकसमान आणि स्थिर आहेत, जे शेतकऱ्यांना नियोजन करण्यास सोपे जाते. पारशिवनी, वर्धा जिल्हा. एच फोर मध्यम स्टेपल कापसाची आवक एक हजार चारशे चौसष्ट क्विंटल. किमान सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल सात हजार नऊशे पन्नास रुपये आणि सरासरी सात हजार नऊशे रुपये. हे बाजार मजबूत दिसत आहेत, कारण सरासरी दर चांगला आहे आणि आवकही पुरेशी आहे. जालना, जालना जिल्हा. हायब्रिड कापसाची आवक दोनशे सत्त्याण्णव क्विंटल. किमान सात हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये आणि सरासरी सात हजार नऊशे तीस रुपये. मराठवाड्यातील हे बाजार चांगले प्रदर्शन करत आहेत. कळमेश्वर, नागपूर जिल्हा. हायब्रिड आवक फक्त एकोणतीस क्विंटल. किमान सात हजार दोनशे रुपये, कमाल सात हजार नऊशे रुपये आणि सरासरी सात हजार सहाशे रुपये. आवक कमी असल्याने भावात चढ उतार दिसत आहेत. घाटंजी, यवतमाळ जिल्हा. एल आर मध्यम स्टेपल आवक एक हजार सातशे क्विंटल. किमान सात हजार सातशे वीस रुपये, कमाल सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सरासरी सात हजार आठशे रुपये. विदर्भातील हे बाजार शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहेत. अकोला, अकोला जिल्हा. लोकल कापसाची आवक नऊशे त्रेपन्न क्विंटल. किमान सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल आठ हजार दहा रुपये आणि सरासरी आठ हजार एकोणनव्वद रुपये. येथे कमाल दर चांगले आहेत. अकोला बोरगाव मुंज लोकल आवक एक्कावन्न क्विंटल. किमान सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये, कमाल आठ हजार अठ्ठ्याण्णव रुपये आणि सरासरी आठ हजार रुपये. हे बाजार आज उच्चांकी ठरले. उमरेड, नागपूर जिल्हा. लोकल आवक एक हजार सातशे एकोणपन्नास क्विंटल.
किमान सात हजार सातशे रुपये, कमाल सात हजार नऊशे दहा रुपये आणि सरासरी सात हजार आठशे दहा रुपये. वणी, चंद्रपूर जिल्हा, लोकल आवक दोनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये, कमाल आठ हजार एकशे रुपये आणि सरासरी सात हजार आठशे सहासष्ट रुपये. देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा, लोकल आवक एक हजार सातशे क्विंटल, किमान सात हजार सातशे रुपये, कमाल आठ हजार नऊशे पन्नास रुपये किंवा काही ठिकाणी आठ हजार प्लसपर्यंत आणि सरासरी आठ हजार रुपये. येथे भाव सर्वाधिक मजबूत दिसत आहेत. हे सर्व भाव आजच्या फेब्रुवारी दोन हजार सव्वीसनुसार आहेत आणि ते कृषी क्रांती, कमोडिटी ऑनलाईन आणि एम एस एम बी सारख्या स्रोतांवर आधारित आहेत. राज्यातील सरासरी भाव सुमारे सात हजार सातशे सत्त्याऐंशी ते सात हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल असून किमान सात हजार तीनशे आणि कमाल आठ हजार एकशे पर्यंत पोहोचले आहेत. आवक कमी झाल्याने आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीमुळे, जसे की एम सी एक्सवर कपासाचे भाव स्थिर राहणे, यामुळे पुढील काळात भाव वाढण्याची शक्यता आहे. काही अभ्यासकांचे मत आहे की सरकीच्या दरातील सुधारणा आणि कमी आवक यामुळे भाव आठ हजार पाचशे ते नऊ हजारपर्यंत जाऊ शकतात, पण हे पूर्णपणे बाजारातील मागणी आणि हवामानावर अवलंबून आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस विक्री करताना दर्जा, स्टेपल लांबी आणि बाजारातील ट्रेंड लक्षात घ्या. हमीभावाच्या जवळपास भाव फिरत असल्याने घाईघाईत विक्री टाळा. जर आवक आणखी कमी झाली तर भाव वाढतील. रोजच्या अपडेटसाठी महाराष्ट्रातील एपीएमसी वेबसाईट्स, कृषी क्रांती किंवा स्थानिक बाजार समित्यांशी संपर्क साधा. तुमच्या मेहनतीचे फळ मिळावे म्हणून शुभेच्छा. जर हा अपडेट उपयोगी वाटला तर शेअर करा आणि भावी अपडेटसाठी कनेक्टेड.